श्री स्वामी समर्थ. अनेकदा आपण आंघोळ नंतर काही गोष्टी करत असतो ज्याकडे आपण अनेकदा लक्ष देत नाही, पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या तेरा गोष्टी चुका आहेत ज्यामुळे घरात वाईट शक्ती प्रवेश करू शकतात, नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू शकतो आणि शक्ती, संपत्ती आणि समृद्धीचा हानी होतो. संपन्न केल्यानंतर अशी कामे केली तर देवांचे लक्ष तुमच्यावर कापू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीतील धनहानी होण्यापूर्वी शक्यता आहे आणि तुमच्या आर्थिक स्थिती घडू शकते. आंघोळ करणं हा प्रत्येकाचाच रोजांचा रुटीनाचा एक भाग असतो. आंघोळ कर केल्यानंतर प्रवेश वाट आणि व्यक्तींच टापटीप फ्रेश होत. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करूनच कोणत्याही काम करावे असं म्हणतात, कारण यातून मनशांती आणि नकारात्मक ऊर्जा मिळते. आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती याबाबत खूप कमी लोकांना माहीत आहेत. त्यामुळे आंघोळीला नंतर या गोष्टीकडे अर्जन लक्ष घ्या, हे आवश्यक आहे. जर तुम्ही आंघोळ नंतर अशा चुका करत असाल तर त्यांच्या विपरीत परिणाम तुमच्या कुटुंबावर होऊ शकतो. नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू शकतो आणि संपत्ती समृद्धी हानी. त्यामुळे आंघोळी केल्यानंतर आपल्या हातातून कळत नकळत काही चुका घडत असतात. अशा चुका लवकरच बंद करा. वास्तुशास्त्राने ज्योतिषशास्त्र सांगितले की या अशाच लोकांकडे दुर्लक्ष केल्याने ते आरोग्य आणि पैशासाठी हानिकारक ठरवू शकतात. आजच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आंघोळ केल्यानंतर कोणती कामे जो आपण दुर्लक्षित करू शकत नाही. बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्याही गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेऊयात. बाथरूम अशा प्रकारे सोडल्याने वास्तुदोष होतो. वास्तुमध्ये केवळ घराच्या दिशेच नाही तर आपल्या दैनंदिन नियदेशी संबंधित गोष्टींचा उपलब्धी होतो. आंघोळींचे विशेष महत्त्व दिले आहे. आंघोळी केल्या लोक बाथरूमला स्वच्छ सोपडतात असे अनेकदा पाहायला मिळतो. वास्तुशास्त्रामध्ये ही सोय अतिशय वाईट मानली जाते, कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. एवढंच नाही तर आपल्या परकीय काही जण आपण आंघोळ करताना इतरांनी चुका करतात. बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नये. काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे साबणाची पाणी बाथरूममध्ये सोडतात आणि नंतर बाहेर पडतात. ही सवय तुम्हाला गरिबी करू शकते. बाथरूम जर ब्लॅक होत असेल किंवा पाणी स्वच्छता असेल तर लवकरच लवकर दुरुस्त करून घ्या. अशा खराब पाणी चलावणी त्या पाण्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या नकारात्मक ऊर्जेमुळे घरात आजारपण, गरिबी वाढत वाढती होत राहतात, माणसांची प्रगती खुंटते. तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात. राहू आणि केतूंचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होता जो स्वच्छ राहत नाहीत आणि अशा लोकांना शनींचा कोपाचा सामना करायची वेळ येते. एकाच वेळी सक्रग्रहात घोडणी पाणी सोडल्यास भगवान वरून कोणता तुमच्या या सवयीमुळे तुमच्या घरात पैसे कमी होऊ लागतात. आपल्या राहू चांगला राहण्यासाठी टॉयलेट बाथरूममध्ये बुधवारच्या व रविवारच्या दिवशी स्वच्छ राहावे. असे केल्याने आपल्या वराह ग्रह चांगला राहतो आणि आपले पडलेले कामे होऊ लागतात. तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे. काही लोकांना ही वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर ती तुटलेले केस बाथरूममध्ये चोटले सोडतात. तुम्ही ही सवय असेल तर सुधारा. असे केल्याने शनिदेव आणि मंगळ ग्रह क्रोध होतात आणि तुम्हाला दृष्टिमान भगवान लागू शकतात. त्या त्यामुळे घरात असे करून नकारात्मकता वाढते. ग्रहांचा अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात आढळते येता राहतात, कामापूर्व होत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही संपर्शन मासेमार जावं लागते. बादली नेहमी अशी ठेवा. काही लोकांना अशी सवय असते की आंघोळ आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीत असते टाकून ठेवतात, तर ही चूक सुधारा. बाथरूममध्ये बाहेर पडताना बाटली पर्यंत भरून ठेवा. बाटली रिकामी ठेवल्याची असले तर उलटी ठेवा. रिकामे बाटली बाथरूममध्ये ठेवल्याने घरातील धनांची होत घरातील पैसा दाखवण्यात जास्त सवय ज्योतिष घरातील माणसे एका माणसोपाठ मांजरी पडू लागतात आणि तुमच्या घरात गरिबी यायला वेळ लागत नाही. जर तुम्ही आंघोळ करताना चपला हात असेल तर तुम्हाला आर्थिक संकटांची सामना करावा लागू शकतो. चपलातील असेल तर आंघोळीनंतर पुन्हा पाणी पाणी टाकू नका. असे केल्यास धनहानी होत, कारण हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्र नसाल अशी वाय महत्त्वाची आहे. नसान हे कधीही चंपलत करू शकत नाही. आंघोळ करून करून आल्यावर महिलांनी लगेच सुंदर लपून नव्हे. मुलींनी माता भगवंतांनी आंघोळ केल्यावर लगेच सुंदर लागतात, पण असं करू नये, कारण असे मानले जाते की या यांनी पतींचे आयुष्य कमी होते किंवा मग केल्यास तू पाणी टिपकत असताना देखील भगवंताचे सुंदर भरू नये, कारण त्या ठिकाबरोबर बरोबरी सुंदर देखील पडतो. आंघोळीनंतर लगेच नखे कापू नकायत. नखे दूर मंगळवारींच कापावे, यांनी लक्ष्मी प्राप्तींचे योग्य बनवतात. असे करणे शुभ मानले जाते, परंतु आंघोळ केल्या नखे लगेच कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे आपल्या बुध ग्रह खराब होतो. ओले कपडे सोडू नका. काही कपडे धुण्याची कपड्या करून खूप सोळी आंघोळ झाल्यावर ते आलेले कपडे बाथरूममध्ये सोडतात. तुम्हीही असे करत असाल तर ही सवय लगेच पूर्णपणे सोडा. असे केल्याने सूर्यदेव तुमच्या कोपात तुमच्या राशी सर्व कमजोर होईल आणि मग तुमच्या जीवनात आनंद, वैभव, प्राप्त, मानतमान यांचा अशाव निर्माण होईल. बाथरूम उघडे ठेवू नका. यांचा परिणाम घरात ऊर्जेवर येऊ शकतो आणि पैशांचे नुकसान होऊ शकतो. स्वच्छ पाण्याने जातुसी होण्याची शक्यता वाढते. परिणाम घरात आजार पण येते. नकारात्मक शक्तीमुळे घरातील लोक मस्तीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. आंघोळीचा योग्य नियम म्हणजेच प्रथम पाया भिजवायनंतर डोके केले करण्याची पूर्वी हळूहळू त्यापर्यंत भिजवावे. उंच उंच रजवेद उंच उंच केले आणि मागरीय असल्यासाठी ही पद्धत विशेषतः महत्त्वाची आहे, कारण योग्य आंघोळीमुळे रोटनचा धोका होऊ शकतो. प्रत्येक व्यक्तींना दिवसातून कमी कमी दोन वेळा आंघोळ करण्याला हवी. जर तुम्ही एका जवळी कधी ठिकाणी थांबता असाल तर दोनदा आंघोळ करण्याची सवय लावा. यामुळे शरीर आणि मन सुद्धा प्रसन्न राहील आणि योग्य दिशे वाढेल. पाण्यात मिसळा निगरींचे तेल. जर एखाद्या व्यक्तीला तसदीचा त्रास होत असेल, सुरुवातीला दोन आठवड्यांच्या आंघोळीच्या पाण्यात एक चमचा निलगिरीचे तेल घालू नये. या पाण्यात आंघोळ करण्यामुळे संपत्तीचा त्रास कमी होईल किंवा मग आंघोळी गरम पाणी थोडा बरून चूड उंच भरावे, असं दोन तीन वेळा करावे. यामुळे संबंधित केलकापासून यापासून मिळतो. आंघोळ करण्याने योग्य पद्धत. पूर्वीच्या काळात आंघोळीसाठी कोणत्याही वापराचा वापर केला जात नव्हता. आंघोळ करण्याच्या पाण्यात उडी मारणे प्रथम होतो. बदल्या हात काळात आंघोळ करण्याची पद्धतही बदलली आहे. आंघोळ करताना शरीरावर आधी पाणी घातल्याने शरीरातील हीट प्राकडेपर्यंत हो पोहोचतो. सगळ्यात आधी डोक्यावर बथ पाणी घ्या, ज्यामुळे शरीराची हीट प्रवळी येणार नाही. थंड पाण्याने आंघोळ. आंघोळीसाठी नेहमी अशा पाण्याचा वापर करा ज्या तापमान रूपटेवरपेक्षा कमी आहे. असे केल्याने रक्तवाहिनी आणि बाजूबाजूची जागा उघडी जाते. गरम पाणी आंघोळ केल्यास असे होत नाही, म्हणून नेहमी थंड पाण्याने करायला हवी आहे. हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही कोमट पाणीचा वापर करू शकता. गरम पाणी डॉक्टर डॉक्टरच्या ओतल्यावर डोकळे कमजोर हातात व चंपला लागतो. विस्त्री आंघोळ करण्याचा शास्त्र का निष्ठ आहे? विस्त्रीपणाने आंघोळ करण्याला शास्त्र आहे म्हटलं आहे. हे सांगणं त्यांनी श्री कृष्णांचा एक घटनेची आठवण करून देत म्हटलं आहे की गोपिका नदीवर विस्तृ आंघोळ करत होता, त्यामुळे भगवान श्रीकृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते. हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाले आहे. त्या घटका कृष्णा आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली. गोपिकांनी खूप वेळी विनंती केल्यावर कृष्णाने त्यांचे कपडे परत हो केले होते. तसेच त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांना या वागण्यातून भोगत दिले. म्हटलं की कधीही आपण विवस्त्र घेऊन आंघोळ करणे बदल केले पाहिजे. असे केल्याने आंघोळ जल देवता वरुण यांचा अपमान करत, त्यामुळे उच्चारित ठिकाणी आत्माबद घेतलीमध्ये देखील वित्त घेऊन आंघोळ करू नये, नकारात्मक शरीरता प्रवेश करतो. जर तुम्ही विस्त्र अवस्थेत आंघोळी केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करत आणि तुमची मानसिकता देखील नकारात्मक शक्ती म्हटलाच नेहमी असा केल्या दिला जातो. तुम्ही कपड्यांशिवाय आंघोळ करू नये. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही प्रोत्साहित करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.